घोरपड साली माणसं विषारी असतात. जा जा, तुला मुक्त केलं. या निर्दयी माणसांच्या जगातनं दूर कुठेतरी निघून जा, जा जा.
चंदा की चांदनी, चंदा की चांदनी,
हं, वायरलेस आणि इथे?
चंदा की चांदनी. बलबीर,
जी जी हुजूर.
बलबीर, अपने प्लान के मुताबिक मराठा कंपनी को टेंट में इकट्ठा कर देना. कहीं कुछ गड़बड़ तो नहीं?
नहीं नहीं,
जिस तरह हमने पहले की चौकियां जीती है, उसी तरह मराठों को इकट्ठा करना और पार्टी देकर मस्त रखना. आपका सिग्नल मिलते ही हम उस टेंट को उड़ा देंगे.
शाम को सात बजे मेरे सिग्नल का इंतजार करना.
मैं तेरे सिग्नल का इंतजार करूंगा.
Sir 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 sir
Okay okay.
sir, Balbir देशद्रोही आहे सर. सर, आज संध्याकाळी तुम्हाला पार्टीच्या निमित्ताने टेंटमध्ये बोलून तो टेंट उडवायचा प्लॅन आहे त्याचा सर.
मुळात तू इथे करतोस काय? You are no more in this regiment.
Sir sir मी मी स्वतः ऐकलं sir.
Out. Rane गायकवाडाला घेऊन जा.
Sir, listen to me sir, this is very serious sir, please please sir, please sir, माझा ऐका, तो देशद्रोही आहे सर, तो घात करणार आहे सर.
Out.
सर सर माझा ऐका सर, माझा ऐका सर, प्लीज सर, सर माझा ऐका सर, सोडा मला, सोडा मला, सोडा. चल हरामखोर सर.
चल चल।
हो बलबीर हट.
अमर, काय चालवलंस हे?
साहब जी, मैं बलवीर की पत्नी हूँ। यही गद्दार है। अमर जो कर रहा है वो ठीक ही कर रहा है, उसे मत रोकिए। समय बहुत कम है साहब।
मला मला माफ करा सर, मी मी चुकलो सर, मी चुकलो.
तुला माफी नाही कुत्र्या. सर बॉम्ब फुटेल सर.
फातिमा, मी चुकलो. मी
या हरामखोरांनी आतमध्ये बॉम्ब लावलाय सर, आपल्याला इकडनं दूर जायला पाहिजे लवकर. राम्या, ठीक आहे, या हरामखोराच्या पाय बांधा आणि याला टेंट मध्ये टाका लवकर.
घे घे याला.
सर सर मी चुकलो सर, मी चुकलो.
चाल
फातिमा, मी चुकलो, मी चुकलो फातिमा.
लवकर टाका त्याला. या पाकिस्ताननी विकत घेतलेल्या कुत्र्याला ही शिक्षा मिळायला पाहिजे.
पैशामुळे माझ्या डोळ्यांसमोर
चल लवकर चला सर, चला. तो हरामखोर अताउल्ला खान सिग्नलची वाट बघत असेल सर.
सर मला वाचवा.
सिग्नलची वेळ झाली आहे सर. त्या अताउल्ला खानला मी सिग्नल देतो.
सर मला वाचवा. फातिमा तू तरी समजावून सांग त्याला. फातिमा मी चुकलो सर. सर मला वाचवा. सर मला वाचवा, मला वाचवा सर. सर
शाबास अमर, आज आमच्या सगळ्यांचे प्राण केवळ तुझ्यामुळे वाचले. हा.
नाही सर, याचं सगळं श्रेय यांना.
एक गद्दार की पत्नी कहलाकर जीने से मैं मरना ही पसंद करूंगी, मगर अमर, मैंने तुम्हें बेटा कहा है। मेरे मरने के बाद मेरा अंतिम संस्कार तुम ही करना।
नाही नाही, हे काय केलं आपण? हे काय केलं? माँ, माँ, अगर भारत की हर माँ आप जैसे होती तो किसी शत्रु की हिम्मत नहीं जो अपने देश पर आक्रमण कर सके. माँ, तुझे सलाम माँ. सर, तुम्ही दिलेली ऑर्डर मी मोडली, मला क्षमा करा. मी इथे फक्त देशाची सेवा करण्यासाठी आलो होतो, पण पण मी अपयशी ठरलो. सर, मला दुःख फक्त एवढ्याच गोष्टीचं वाटतं की मी मी माझ्या आईला दिलेलं वचन पूर्ण करू शकलो नाही. येतो सर.
अमर, तुला ओळखण्यात मी खरोखरच चूक केली.
झालं की नाही रे?
सर.
अमर, मला माफ कर, मी तुला समजू शकलो नाही.
जाऊ द्या ना सर, माझ्या मनात तसं काहीच नाही.
अमर, तुला सस्पेंड केला, तू आमच्यातून निघून गेलास. आमचं आमचं कशात लक्ष लागत नव्हतं.
हमने कई बार सोचा तू कहाँ होगा, लेकिन ढूंढेंगे कैसे? मेजर साहब थे ना.
<laughs>
सर, पुढे जायची अजून ऑर्डर आली नाही वाटतं. अजून तरी नाही. तिथे जाणं थोडं कठीण आहे ना.
बरं आहे ना ऑर्डर नाही आली ती. ऑर्डर आल्यावर काय मरण हातावर घेऊन जायचंय.
अरे त्या मरणाला कोण घाबरतंय? देशासाठी जर मरण आलं ना तर जन्माचं सार्थक झालं समजेल मी.
वा,
शत्रूंच्या गोळ्याने देहाची चाळण जरी झाली तरी प्राण असेपर्यंत लढत राहीन.
शाबाश अब्दुल, शाबाश.
चाळणी कशाला, बुंदी पाडायची आहे.
ये एक गोष्ट लक्षात ठेव रघु, शूर पुरुषाला वीर मरण एकदाच येतं, पण भित्रा माणूस त्याला मात्र क्षणाक्षणाला मरणाच्या सामोरे जावं लागतं. कळलं?
गायकवाड, हा ट्रे घेऊन कुठे चाललास?
आज मेजर साहेब सर्वांना पार्टी देणार आहेत.
काय आज
गेट टुगेदर,
ओ
एक छोटीशी पार्टी.
पार्टी आणि मेजर साहेबांच्याकडे. अब्दुल, पार्टीला मजा आली, मस्त रंगली आहे पार्टी.
अरे मेजर साहब की पार्टी है, उसमें रंग तो आना चाहिए.
अरे तिकडे पार्टी चालली, तिकडे एकटाच का उभा आहेस? घरची आठवण आली वाटत.
नाही, मी विचार करतोय तो पुढचा, चौकी मिळवण्याचा. तिथे जाणं थोडं कठीण आहे, पण त्या हरामखोरांकडे एक सिक्रेट फाईल आहे. ती फाईल आपल्याला मिळवता आली तर शत्रूवर आक्रमण कसं करता येईल आणि कुठून करता येईल हे ठरवता येईल.
नाही, प्लॅन चांगला आहे पण तुमच्या जीवाला धोका आहे.
हे बघा अमर, आपल्या भारत मातेसाठी आम्ही कुठलाही धोका पत्करायला तयार आहे.
आणि तुझ्यामुळे आमची हिंमत वाढली आहे.
हा अमर.
अब्दुल, रघु, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, पण तुम्ही काळजी करू नका. तुमच्या प्लॅनमध्ये मी सामील आहे. तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करेन.
येस. जय हिंद.